नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. चला तर मी आज बनवणार आहे बटाट्याचे पराठे. तर बटाटे उकडून घेतलेले, सोलून घेतलेत. तर मी हे कच्चं मिश्रण नाही करणार आहे, मी पहिले हे मिश्रण सगळं भाजून घेणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला तर इथे कढई गरम झालेली आहे आपली. सगळ्यात पहिलं तेल टाकायचं आहे. एक दीड चम्मच तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. एक चम्मच जिरा टाकते. जिरा चांगला तडतडून द्यायचा. मग लसूण घेतलाय चेचून पाच सहा पाकळ्या, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि एक कांदा घेतलाय बारीक चिरून. चांगला परतून घ्यायचा आहे कांदा. असं मिश्रण तयार केल्याने पराठ्याचं फाटत नाहीत पराठे. कच्चं मिश्रण टाकलं, बटाटा वगैरे असं स्टफिंग भरली तर फाटायची शक्यता असते. चिप चिटकतात पोलपाटला, बेलण्याला, खूप कंटाळा येतो. तर मी असंच भाजून मिश्रणच करते. हा थोडा लाल भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुमचेही पराठे छान बनतील. इथे कांदा चांगला परतलेला आहे. हळद घालते मी याच्यात, अर्धा चमच हळद, एक चमच लाल तिखट. तुम्हाला जसं हवं तिखट हवं तसं जास्त करू शकता. मसाला चांगला परतून झालेला आहे. तर बटाटे घेतलेत मी मॅश करून, ते टाकते. थोडासा चाट मसाला, भाजलेले जिरा पूड घरीच बनवलेली आहे, एक चम्मच ओवा, एक चम्मच आमचूर पावडर, कसुरी मेथी घेतली, ऑप्शनल आहे, तुम्ही तुम्हाला टाकायची तर टाका, नाही तर स्किप करू शकता. चवीनुसार मीठ, किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, छान टेस्ट येते पण याने, नक्की तुम्ही टाकून टेस्ट करा पराठे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने खूप छान टेस्ट पण लागते पराठ्याला. कोथिंबीर घेतली बारीक चिरून.
आणि हा मसाला आता एकसारखा भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान सुंदर कलर आलाय आणि सुका सुका पण आहे एकदम. तर आता ह्या गॅस बंद करते. मसाला एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यावर पराठे बनवायला घेते. प्लेटमध्ये काढून घेतले मिश्रण मी. आता थोडं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देते आणि याच्याबरोबर खाण्या खायला आपल्याला रायता बनवते. तर इथे मी पराठ्याबरोबर खाण्यासाठी बुंदीचा रायता बनवणार आहे. तर ही बुंदी मी पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेली, पाणी काढून घेतलंय. चला तर हे साईडला ठेवून देते आणि एका बाउलमध्ये मी दही काढते. दही असं चाळणीने चाळून घेतल्याने त्याच्यात ज्या गाठी असतात त्या व्यवस्थित निघतात आणि दही एकदम प्लेन होतं. एकसारखं असं फिरवून दही गाळून घ्यायचं. एकदम स्मूथ आणि सॉफ्ट दही लागतं मस्त खायला. पाहू शकता मी सगळं दही चाळून घेतलेलं आहे. ही साई वगैरे असते ती याच्यामध्ये निघते. किती स्मूथ असं दही आपलं रायत्यासाठी तयार आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आता याच्यात ही बुंदी टाकायची भिजलेली. भिजवून घेतली ना तर सॉफ्ट लागते, कडक नाही राहत. अर्धा चमच गूळ टाकते, जिरापूड, भाजलेली जिरापूड मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि मीठ आताच नाही टाकून ठेवायचं, जेव्हा आपल्याला खायचं आहे तेव्हा रायत्यामध्ये नेहमी मीठ घालायचं. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आपला रायता तयार आहे. याला तुम्ही राईचे तडका पण देऊ शकता. मी फ्रीजमध्ये ठेवून देते साईडला. चला तर पराठे बनवायला घेते. मिश्रण थंड झालेलं आहे. सुरुवात करते पराठे बनवायला. मी पीठ मळून घेतलेलं गव्हाचं, दाखवलं नाही तुम्हाला. तर मस्त पीठ भिजलेलं आहे आपलं, मस्त सॉफ्ट पीठ झालेलं आहे, भिजलेलं आहे आपलं. पीठ मळताना थोडंसं मीठ घालते मी पिठामध्ये. छोटीशीच लोई घ्यायची, पिठाचा गोळा छोटासा घ्यायचा. ह्या प्रकारे असं गोल गोल करून घ्यायचं, जसं तुम्ही पुरणपोळी बनवता तसंच. त्याच्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. या प्रकारे असं गोल गोल फिरून त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि हा उरलेला पीठ तोडून घ्यायचं.
थोडंसं मध्ये असं दाबून घ्यायचं म्हणजे पराठा. पाहू शकता तुम्ही, मस्त पराठा आपला तयार झालेला आहे. आणि इथे मी तव्याला तेल लावून घेतलंय, कारण त्या तव्याला पहिला पराठा टाकला की तो चिटकून बसतो, त्याच्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एकसारखा भाजून घ्यायचं. पलटी करून घेऊया. वा, पाहू शकता तुम्ही किती मस्त असा आपला पराठा, जराही चिटकलेला नाही तव्याला. आता तेल टाकून साईडनी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, घी, बटर जे तुम्हाला हवं ते लावू शकता पराठ्याला. पराठा कधी कुरकुरीत भाजायचा, मस्त लाल एकदम, खायला पण छान लागतो. काढून अशा प्रकारे मी आता सगळे पराठे लाटून घेते. या प्रकारे आपले पराठे बनवून झालेला आहे. शेवटचा पराठा मस्त फुलतात पण छान आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. हा शेवटचा पराठा बघा किती टम्म फुगलेला आहे. वा, रायता मी फ्रीजमधून काढून घेतलाय खाण्यासाठी. आता मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं काळं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. पराठा, मस्त बटर आणि रायता. बरोबर तुम्ही कुठलाही रायता किंवा लोणचं खाऊ शकता. तर ह्याच पद्धतीने तुम्ही पराठे बनवा, मस्त छान टेस्टी खमंग तुमचे पराठे बनतील. आणि असं सपोर्ट करत राहा. Thanks for watching. Bye bye.